नमस्ते मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिवाजीनगर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान दिनांक 16 नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, बक्षीचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव सागर मोहन भोसले.
आपण या मैदानाचे आयोजक आहात.
हां.
बरं, मैदान कशानिमित्त आयोजित केले दादा?
मैदान देवदिवाळीनिमित्त आयोजित केले.
बरं, आणि मैदानाचं ठिकाण काय?
ठिकाण तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, गाव शिवाजीनगर.
शिवाजीनगर. ही शिवाजीनगरची पाटी.
हां, शिवाजीनगर.
इथं आतापर्यंत किती मैदान होऊन गेले दादा?
इथं आत्तापर्यंत 7 ते 8 मैदान होऊन गेलेत.
बरं, सगळी व्यवस्थित पार पडलेली?
आदतचे. सगळे व्यवस्थित पार पडले.
आदतची का ओपनची झाली मैदान?
आदतचे मैदान झाले सगळे.
आता आपलं किती तारखेला मैदान संपन्न होत आहे?
आपलं 16 तारखेला मैदान संपन्न होते.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस झालेली आहे. उद्या किंवा परवा तुम्हाला ते बघायला भेटेल.
बघायला भेटेल. आणि संबंधित परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली मैदान?
पाहणी करून झालेले.
बरं. आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदानाचं स्वरूप आदत आहे.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
पहिलं बक्षीस 71,000 रुपये, दुसरं 51,000 रुपये, तिसरं 31,000 रुपये, चौथं 21,000 रुपये, पंचम 11,000 रुपये, सहावं 7,000 रुपये आणि सातवे 5,000 रुपये.
बरं, आणि प्रवेश फी किती?
प्रवेश फी 800 रुपये. आणि जर गाड्या वाढल्या तर आठवं बक्षीस एक वाढवून देण्यात येईल.
बरं, त्याचबरोबर काय लिमिटेड गाड्या घेणार आहेत असं काय निर्णय ठरला का?
500च गाड्या घेणार आहेत, त्याच्यावर नाही.
बरं, कशामुळे घेणार आहे?
फाटींची संख्या आपल्या बघता 500च गाड्या घेणार आहे.
500. बरं, आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली साधारणतः?
आत्तापर्यंत 50 गाड्यांची नोंद झाली.
बरं, आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
बैलगाडी मालकांना एवढेच आव्हान करेल की जास्तीत जास्त नोंद करून कमिटीला सहकार्य करावे.
बरं, आणि मैदानाचे लॉट कधी काढले जातील?
मैदानाचे लॉट शनिवारी आदल्या दिवशी संध्याकाळी काढले जातात.
संध्याकाळी काढले जातील. आणि हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हा, ह्यांच्या नियमाअटीनुसार पार पडतील.
बरं, आणि ह्या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिजे?
निकाल पंच खंडाळा तालुका बैलगाडा संघटनाच.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव प्रतीक साळुंके. हे मैदान वाठार बुद्रुक ग्रामस्थ आणि शिवाजीनगर चोपाळा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने पार पडत आहे.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या फाटीच्या विषयी? काय सांगाल, ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले?
आत्तापर्यंत 8 ते 9 मैदानं या फाटीवर झालेत.
मैदानाचं त्या स्वरूप काय होतं, आदत होती का ओपन होती?
आदत.
बरं, आता सध्या काय सुरू आहे मैदानाचं काम कसं सुरू आहे दादा?
आता फाटी उजळवणे आणि तास टाकणे आणि
हां. बरं बरं.
एक दोन फाट्यात एकर आहे, ती क्लिअर करण्याचं काम चालू आहे.
हां, क्लिअर. आणि निकाल रेषेसमोर वाईज थोडंसं बारीक मोठं चढ आहे, कुठं खाली खड्डा आहे, ते कसं काय निकाल संपल्यानंतर क्लिअर केला जाईल?
ती क्लिअर करून देण्यात
जिथं अडचणी आहेत, अडथळे आहेत, ते सगळे दूर केले जातील.
सगळे दूर केले जातील.
बैलांना कुठल्याही पद्धतीची इजा होणार नाही याची काळजी घेतली जाईल का?
हा, संपूर्ण काळजी घेतली जाईल.
बरं, आता आपण वळू मैदानाकडे. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
कटनाचं रान आहे.
कटनाचं रान आहे. बरं, एकूण मैदानामध्ये आता किती फाट्या आहेत?
8 फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
14 13 ते 14,
14 ते 13. बरं, आणि पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
750 फूट परफेक्ट मोजून.
परफेक्ट मोजून टेपून ठेवला आहे. बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
8 ते 10 गट थांबू शकतात.
बरं, आणि निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
भरपूर जागा आहे,
बरं, भरपूर. आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तर काही नाही.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे दादा?
पश्चिमेला
100%.
100% मातीचा वरंबा आहे.
आणि पूर्वेच्या बाजूला? मित्रांनो, पूर्वेच्या बाजूला मातीचा वारंबा आहे, त्यामुळे त्यांनी पश्चिमेच्या बाजूला 100% बॅरिकेड केलेलं आहे. खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हा, पट्टी असणार आहे.
तिथं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आप्पा घाटे.
हां, त्याचबरोबर खाली तिथं कॅमेरा आहे का सुट्टीला?
हा, STC live,
आणि पुढे निकाल रेषेवर कॅमेरे आहेत का?
2 कॅमेरे,
बरं, लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलमार्फत आहे?
STC live.
आणि मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे.
हां, बरं, आता सध्या इथली स्थिती कशी, वातावरण कसं आहे इथलं सगळं? फाटी एकदम व्यवस्थित आहे का?
व्यवस्थित आहे एकदम.
बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नाव नोंदणी वेळेत करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल दादा?
जास्तीत जास्त नोंदणी करून घ्या आणि शनिवारच्या आधी झाली तर लॉट काढाय बरं होईल.
आणि किती गाड्या घेणार आहे फक्त दादा?
500 गाड्या.
मित्रांनो, फक्त 500 गाड्या घेणार आहेत असं आयोजकांनी सांगितले, त्यामुळे वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करा. मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक ॲडव्होकेट ऋषिराज यादव आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल, तुम्ही बरेच लांबनं फाटी बघायला आला होता या परिसरामध्ये?
नमस्कार. ही फाटी खंडाळा तालुक्यातली जिवाळीची फाटी, शिवाजीनगर फाटी बऱ्यापैकी प्रचलित आहे आदत मैदानासाठी.
बर बर, फाटीची पाहणी केली, कसं काय फाटी?
750 फाटी, एक दोन फाट्यांना थोडे एकार आहे, पण पोरांचं काम चालू आहे, क्लिअर करून घेतील.
हां हां,
पुढचं थोडी अडचणी ते पण काढतील.
काढतील. बरं, आता काय सांगाल नियम अटींच्या विषयी, काय सांगाल, कशा पद्धतीने
खंडाळा तालुका संघटनेच्या नियमांना धरून आणि बैलगाडी शर्यतीच्या संघटनेच्या नियमांना धरून मैदान पार पाडणार, पारदर्शक मैदान.
हां, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालक?
बैलगाडी मालकांनी फाटींची संख्या पाहता लवकरात लवकर नोंद करून आयोजकांना सहकार्य करावं, जेणेकरून त्यांना लॉट्स काढणे किंवा बाकीच्या गोष्टींना मदत होईल.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग. मयूर शेठ नमस्ते, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी शिवाजीनगरच्या फाटीला भेट दिलेली, कशा पद्धतीने मैदानाच्या फाटीची तयारी सुरू आहे?
नमस्कार. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे येत्या 16 तारखेला.
वाई खंडाळा महाबळेश्वरचे जननायक आमदार मकरंदाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. सर्व आयोजक मंडळी या ठिकाणी या मैदानाची पाहणी करण्यासाठी, त्याचबरोबर बैलगाडी मालकांना या मैदानाचं कशा पद्धतीचं स्वरूप आहे, बक्षीस कसं आहे, फाटी कशी आहे, त्या पद्धतीचं या ठिकाणी आयोजन नियोजन करून या मुलाखतीसाठी सगळे उपस्थित झालेले आहेत. या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला एकच सांगू इच्छितो की मैदान हे अतिशय सुंदर आहे की जेणेकरून पावसाळा असेल, उन्हाळा असेल, हिवाळा असेल, ही 12 महिने फाटी चालणारी फाटी म्हणजे शिवाजीनगर फाटी प्रचलित आहे. या फाटीवरती अनेक मैदान होत असतात, फेरे काढण्यासाठी असेल, वेगवेगळ्या पद्धतीची मैदानं या ठिकाणी झालेली आहेत आणि इथून मागंसुद्धा 8 मैदानं झाली, चांगल्या पद्धतीची मैदानं संपन्न झाली, फायनलसुद्धा वेळेतच या ठिकाणी पार पडतो. आणि या मैदानाचं खास वैशिष्ट्य म्हणजे टाचकर आणि वासरं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पळतात, त्या वासरांसाठी ही फाटी पळण्याजोगी आहे. त्यासाठी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहभाग घेऊन या मैदानाची शोभा वाढवायची आहे आणि मैदानाला या ठिकाणी 500 बैलगाडी मालकांचाच या ठिकाणी सहभाग नोंदवला जाणार आहे. शनिवारी या ठिकाणी आयोजकांच्या मार्फत लवकर गट काढण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. त्यासाठी बैलगाडी मालकांनी लवकर जर नोंद केली तर आपण संध्याकाळपर्यंत आपल्याला गट काढून PDF द्वारे लवकर करून आणि मैदान हे सकाळी बरोबर 8 वाजता चालू केलं जाईल. जेवढ्या लवकर होईल 4 वाजेपर्यंत सुद्धा या मैदानाचा फायनल या ठिकाणी केला जाईल. बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचे. जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत त्या नियमानुसार हे मैदान संपन्न होणार आहे. खाली पट्टीचा नियम असेल, लॉबी टचचा नियम असेल, निकाल रेषेवरचा जो नियम असेल, जे रोजचे नियम रेग्युलर आहेत त्या रेग्युलर नियमाप्रमाणे हे मैदान संपन्न होणार आहे. कुठल्याही बैलगाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय केला जाणार नाही. आयोजकांमार्फत झेंडापंच असतील, सगळे या ठिकाणी सगळं या बैलगाडी क्षेत्राला निगडीत संबंधित घटक असतील यांच्याकडून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी हानी होणार नाही. या पद्धतीचं आपल्याला आवाहन करतो आणि लवकरात लवकर नोंद करून कमिटीला सहकार्य करायचे. धन्यवाद.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत शिवाजीनगर गावचे सरपंच राजेंद्र भोसले. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, तुमच्या गावामध्ये भव्यदिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे, एक आदत एक बैल मैदान संपन्न होत आहे.
शिवाजीनगर गावामध्ये आमचे लाडके आणि लोकप्रिय आमदार नामदार मकरंद आबा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 16 तारखेला बैलगाडा शर्यतीचं मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर आबांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्या वाढदिवसाच्या वेळी सगळे कार्यक्रम रद्द केले होते, पण तदनंतर तो कार्यक्रम पोस्टपोन करून हा 16 तारखेला घेण्याचं सर्व बैलगाडा प्रेमी गावातले जे आहेत त्यांनी ठरवलेलं आहे. शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणून शेतकऱ्यांना न्याय मिळण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जेवढे जिल्ह्यातील असतील, राज्यातील असतील, जे बैलगाडा प्रेमी आहेत, चालक मालक, ज्या सर्वांना या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी नोंदणी करून आपल्या बैलगाडा शर्यतीला जी नियोजन कमिटी आहे त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि जे पूर्ण मगाशी सांगितल्यावरून 500 बैलगाडा येतील त्यांचीच फक्त या ठिकाणी स्पर्धेमध्ये नावनोंदणी घेतली जाईल.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही नाही.
आणि जी बक्षिसाची रक्कम आपण बॅनरवरती जाहीर केली ती विजेत्या संपूर्ण संपूर्ण रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
हो.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.